हे कुपा आहे काय?
हा, दोनशे रुपये किलो.
कसा आहे तो? बघू शकता मित्रांनो, सुरमई आहे का ही?
सुरमई आहे, सुरमई.
दोन घेतो मी आता पाचशेच्या. हे तोडणारी आपली मॅडम आहे, हसते मॅडम. ह्यो कसा आहे?
आला लो माहित तो काय रुपये किलो आहे काली वाकटी.
सुरमई. ह्यो गावठी,
हा सोडा आहे, मुशी बिशीचा नाही, गावठी सोडा, बोटीतला ओरिजिनल सोडा कोलबीचा.
गावठी सोडा ना. आणि हा शॉप बघू शकता
आवरा आणायला चला.
काय.
सुकी मच्छी
नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आमच्या गावात होलसेलचा एक शॉप आहे सुक्या मच्छीचा. तर तिथं काय काय भेटते आणि किती स्वस्त आहे होलसेलमध्ये ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आमच्या गावातच आहे. जर तुम्हाला मच्छी आवडली तर नक्कीच इथं विजिट करा आणि स्वस्त आणि होलसेलमध्ये भेटणार आहे तुम्हाला. तर चला या दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही आलोत, बायको बोलली मच्छीला, आता आता मच्छीला घेऊन आलो. आमच्या गावातच आहे होलसेलचा. घे, काय घेतेस?
सुकट कशी? ती अडीचशे रुपये किलो. ती आंबाडी आहे, अं, ती चारशे रुपये किलो.
या बारे
ही पिटी वाकटी आहे, ती सहाशे रुपये किलो आहे.
कुठली ही? काय ही पिटी पांढरी वाकटी काय?
पिटी वाकटी आहे, पांढरी वाकटी, खायला भारी. अं, तो ढोमा आहे.
हे ढोमा आहे काय?
हा आला ढोमा आहे तो, तो अडीचशे रुपये किलो.
ह्यो कसा आहे? अडीचशे किलो रुपये किलो. आणि यो यो कोणचा मच्छी आहे?
ती सुरमई आहे, हा सहाशे रुपये किलो.
सुरमई. ही
बघा पीस कसे असतात.
किती रुपयाला?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो.
हा असेल आसपास दोन किलोची असेल.
किती किलोची असेल ती? हा काय?
हा अं, ती वाकटी आहे, ती चारशे रुपये किलो आहे, काली वाकटी.
आणि ही चारशे रुपये किलो का?
हा ती होते त्याच्यात कमी पण होईल रेट.
कमी होईल ना?
हा ते बोंबील आहेत सातशे रुपये किलो, गावठी बोंबील आहे. तो चक्कीचा बोंबील आहे.
यो गावठी.
हा
मित्रांनो बघा, इथं होलसेल सगळं आहे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की विजिट करा इथं. आणि हे हा कसा आहे?
तो चारशे रुपये किलो आहे. तो चक्कीचा बोंबील आहे, म्हणजे शिवडीचा, गॅरंटी नाही त्या बोंबलावरची.
हा काय?
हा या यो बोंबील घेतला ना, याची तुम्हाला फुल गॅरंटी आहे.
आणि
गावठी बोंबील आहे, एकदम प्युअर बोंबील. आमच्याकडे गावठी मिळते यो बोंबील, प्युअर प्युअर गावठी.
यो गावठी का? प्युअर गावठी.
बोटीतला मा, माल बोलताय ना, तो माल आहे. व तुम्हाला फुल गॅरंटी आहे, कुसका लागला ना घेऊन येऊ शकत आहे, एवढी गॅरंटी आहे.
बघा मित्रांनो, गॅरंटी दिली.
कधी पण या, तोडून बिडून.
आणि यो कुठली मच्छी आहे?
तो कांटा आहे, कांटा, तेला कांटा बोलतात त्याला.
कांटा. यो काय? यो कसा आहे?
हा तो सुका, यो शंभर रुपये किलो किलो.
शंभर रुपये किलो आहे काय?
यो बा हा सोडा आहे, प्युअर सोडा आहे, मुशी बिशीचा नाही, गावठी सोडा, बोटीतला ओरिजिनल सोडा कोलबीचा.
गावठी सोडा, कोलबीचा सोडा आहे मित्रांनो.
हा प्युअर सोडा आहे.
कसा किलो आहे
तो दोन हजार रुपये किलो आहे, तुम्हाला पंधराशे रुपये मिळून जाणार, भेटून जाईल. स्वस्त होईल मच्छी, रास स्वस्त आहे. अं, बांगडा आहे, भेटेल तुम्हाला अं, शंभरचं अं, शंभरचं दहा भेटतील, दहा.
यो बांगडा कसा आहे? शंभरचं दहा. बघा मित्रांनो, मस्त मोठा आहे बांगडा.
खायला पण भारी भाजून.
शंभर रुपयाचं दहा भेटतील तुम्हाला. आणि या
ही वाकटी आहे चारशे रुपये किलो, साफ बीप करून.
या वक्ट्या चारशे रुपये किलो.
हा काली वाकटी आहे. हे रे- हे रेपे बोलतात याला, रेपे.
एक
ही रेपटी आहे, खायला भारी लागते हा सुकी बनवल्यावर.
बोंबील दाखवते.
सोयरा बोंबील दाखव.
हा चोयरा बोंबील आहे बघा.
हे सोयरा बोंबील आहे, गाव गावठी शिंगाले का?
त्याच्या नाही शिंगाले आहे गावठी, बोटीतली भेटते ती शिंगले.
याचा कसा रेट आहे?
हा शंभर रुपये किलो आहे.
शंभर रुपये किलो आहे मित्रांनो. बघा शंभर रुपये किलो. काय आहे याचं नाव?
अं, शिंगाला आहे, शिंगाला बारकी शिंगाला.
शिंगाला. शिंगाला. आणि स्टॉक बघा इकडं पूर्ण भरलेला आहे.
करंदी आहे ती पॅक केलेली, पॅक केलेली करंदी.
ही काय काय आहे हे? करंदी म्हणजे आंबार बोलतो ना आपण, आंबार.
हम्म आंबाडी बोलतात. हा आंबाडी.
याचा काय रेट आहे? पॅक हे शंभर रुपये पॅकेट आहे.
ती शंभर रुपये पॅकेट आहे.
बघू बघू शकता मित्रांनो. आणि आणि जावला कसं आहे जावला?
सर्व मच्छी तुम्हाला स्वस्त मिळणार. तो दीडशे रुपये किलो आहेत बघा. खायला काडीचा आहे हा, भारी खायला लागेल.
यो काय डिस्काउंट होईल का नाही, काय कमी?
दीडशे रुपये किलो शिलावला आहे. आमचे स्वतः प्युअर खाडीचा आहे तो.
मग आणि तो
तो बाजाराचा आहे, मार्केटचा आहे, त्याची गॅरंटी नाही तवरी लागायची. पण हा
बघू दाखव इकडं सगळं आहे ना.
खाडीचा खायला भारी, कारण आमचा स्वतःचा गावठी माल आहे.
यो कसा आहे?
हा मार्केटचा आहे, तो तुम्हाला शंभर रुपयांनी पण मिळून जाणार.
आणि यो आंबार,
आंबाडी चारशे रुपये आहे, साडेतीनशे मिळून जाणार तुम्हाला.
यो काय पॅकेटमध्ये?
मांदेला आहे तो, तो शंभर रुपये.
यो कसा पॅकेट? शंभर रुपये पॅकेट.
हा सुत आहे बघा, बारकं सुत भाजाला बारीक.
यो कसा आहे?
ते दोनशे रुपये किलो आहे, दीडशे आणि भेटते.
हा का?
हा झाला का?
घे, कुठली मच्छी घेता?
यादी वाटते अर्धा किलो.
अच्छा, हे अर्धा किलो आणि
नाही, यादी अर्धा किलो.
हे अर्धा किलो. त्या हां अर्धा किलो ते घे, जोखून दे आम्हाला. जास्त दिल्यास तरी चालतील.
हा चालेल.
तोरून दे हा, फ्रीमध्ये देशील ना तोरून?
फ्री मध्ये.
हम्म. बघू शकता काहीच त्रास नाही, तोरून एकदम फ्रीमध्ये भेटून जाईल इथं तुम्हाला. बघू शकतो मित्रांनो, आता आपण वाकट्या तोडून घेतो. कारण घर घरी जाऊन तिकडे एक तास बसण्यापेक्षा इथं पाच मिनिटात तोडून देतील एक किलो वाकट्या. बघा कसं मस्तपैकी वाकट्या आहेत. आणि तोडणारी आपली मॅडम आहे, हसते मॅडम नुसती. आणि या मोठ्या आहेत वाकट्या, त्या आता अर्धा किलो तोडून घेतल्यात. आता दुसऱ्या छोट्या आहेत त्या तोडाच्या आहेत. आणि या छोट्यावाल्या आहेत अर्धा किलो, त्या आपण तोडून घेऊ.
हा ये तू घे.
आणि आता छोट्यावाला वाकट्या तोडून घेऊ. स्पीड बघा, स्पीड काय स्पीड आहे, मारू नको स्पीड घेऊन जास्त. आणि मित्रांनो इथं आहे ना तुम्हाला फ्रीमध्ये वाकट्या तोडून पण भेटतील, साफ करून भेटतील आणि स्वस्त होलसेलमध्ये आहेत. फक्त अर्धा किलो आहेत ना, फक्त पाच मिनिटात तोडून होतील एकदम. आणि आपण घरी जर तोडायला गेलो तर कमीत कमी एक तास तरी जाईल आपल्या याच्यावर, तेवढा टाइम आपला वेस्ट नाही जात. बघा किती स्टॉक आहे.
पाच दिवस वाटक्या कर एकदम या बाई.
आणि आमची बायाबाई बसलेले आहे इथं वाकट्या निसाला मोजाला.
तुम्ही या थोड्या बसा आयाशी बरोबर ना.
पाणी गेल्यानंतर ते वर्षभर ठेवा.
आणि ते सहाशे गावठी आहे आणि त्यात मधलाच बोंबील आहे विचार.
स्वस्त
बघू शकता मित्रांनो, सुरमई आहे का ही?
सुरमई आहे, सुरमई.
मितांची खारलेली सुरमई. ही कशी आहे?
ती सहाशे रुपये, पाचशे रुपये किलो मिळून जाणार.
पाचशे रुपये किलो. मित्रांनो बघ कितीला?
पीस बोला तो अक्का येणार पीस पाचशेला.
अख्खा पीस, अख्खा पीस पाचशेला येईल, पाचशेला. बघा किती मोठा आहे. हे बघा, हात आता एवढा लांब आहे तो. मस्त आहे, स्वस्त आहे आणि नक्कीच विजिट करा इथं. केलवणे आणि दिघाटीच्या मध्येच आहे. अं, केलवणे गाव माझाच आहे, तर नक्की विजिट करा. साई, केलवणे, खारपाडा कुठून पण या इथं. होलसेलमध्ये तुम्हाला स्वस्त आणि स्वस्त मच्छी भेटेल. सुकी मच्छी सुरमई बघा, पाचशे का सहाशे?
पाचशे.
पाचशे, पाचशे रुपयाला मच्छी. या दोन घेतो मी आता पाचशेच्या, पाचशे हजारच्या घ्यायला लागतील. स्टॉक बघा मित्रांनो, हे एकदम पूर्ण ठेंगलीचा गोणीचे गोणी भरलेला माल मावरा आहे पूर्ण. आणि हा शॉप बघू शकता,
आला नाही, कुप्पा आहे, कुप्पा.
फुल गाला अख्खा एकदम सुक्या मावऱ्याने भरलेला आहे. या माकल्या कसे?
माकले हजार रुपये किलो आहेत, तुम्हाला आठशे मिळून भेट जाते.
आठशे रुपयाला. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुके आहेत, एकदम करकरीत.
हम्म.
ते आठशे रुपये किलो का? एवढेच आहेत? अजून आहे का स्टॉक तिकडं?
हा तेवढ्याच. हा हाय, मिळेल ना तुम्हाला, पाहिजे तेवढ्या मिळते.
ठीक आहे, चालेल.
हे काय आहे ग?
कुप्पा आहे तो, कुप्पा. कुप्पा. हा.
हे खूप आहे काय?
कुप्पा.
हा, कुप्पा आहे.
कसा आहे तो?
दोनशे रुपये किलो.
दोनशे. किती किलो होईल तो?
होईल अर्धा अर्धा एक किलो होईल.
बघा मित्रांनो, किती मोठा कुप्पा आहे, तरी अर्धा एक किलो आहे. जर दोनशे रुपये किलो काय? म्हणजे शंभरचा होईल अर्धा किलो.
हा किलो. हा, शंभर रुपयात मिळून जाईल.
बघा किती मोठा आहे, तरी पण एकदम स्वस्त मावरा आहे. नक्कीच तुम्ही विजिट करा या दुकानाला. मित्रांनो, नक्कीच या शॉपला विजिट करा. आणि ह्या शॉपचा ॲड्रेस आहे पनवेल तालुक्यातील केलवणे गाव आणि दिघाटी यांच्या दोघांच्या मधीतच आहे. तर होलसेलमध्ये ह्या तुम्हाला इथं सर्व प्रकारची सुकी मच्छी मिळून जाईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा या व्हिडिओला.